नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी gevrai Vidhansabha मतदारसंघातील मादळमोही सर्कलमध्ये आहे आणि विशेष म्हणजे सावरगाव या गावामध्ये आहे. या ठिकाणी आपण बघू शकता सकाळची वेळ आहे, काही मतदार बांधव इथं बसलेले आहेत, सगळे शेतकरी वर्ग आहे, त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहेत. विधानसभा निवडणुकीचा नेमका अ, रणसंग्राम पेटलेला आहे, कशा भावना आहेत लोकांच्या, काय आमदार कसा पाहिजे, सगळ्या गोष्टी आपल्याला चर्चा करायच्या आहेत. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, बरं चाललंय.
बरं, आता निवडणूक आली जवळ, काय कसा पाहिजे आमदार?
हां, आमदार जसं नशीब आहे ते होईन ना.
ज्याचं नशीब ते होईल.
हा, ज्याचं नशीब आहे ते होईन ना आता.
बरं, आता तुम्ही एक मतदार आहेत, मतदान करायचं तुम्हाला, तुम्ही कसा माणूस निवडणार?
हां, आता कली निघली, आता काय खरं आहे कलीचं? टंगडं वर केलं लबाड, माग आलं लबाड.
हा
आता एवढे वीस जण उभा राहिलेत, आता वीस जणांना तुम्हाला कोणाचं काय खात्री द्यावा?
हा, तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय वाटतं कोणाला द्यायला पाहिजे निवडून?
हा, आता म्हणजे आता आपण मतदान टाकलं तर निवडून येणार आहे का माणसा?
नाही नाही, पण तरी तुमची वैयक्तिक भावना काय?
होय, ती दाजी येते, नाही तर मग ती बाई दुईची टक्कर होणार आहे.
कोण कोण
ते दाजी नाही तर मग हे दाजी येणार आहे जुने जुने आमदार दाजी नाही का, मेवणे मेवणे ते दाजी.
दाजी? कोणते?
हा, आता हाटले दाजी येते, मेवणे मेवणे नाही का, मग दाजी वरकडे राहणार आहे.
अच्छा, बर, काय चिन्ह आहे का माहिती आहे का दाजीचं काय चिन्ह?
हा, दाजी येणार आहे, कशी येणार ते त्या मग बघून घेऊन आता आम्हाला अंगठा करताय ना, बोंब मारताय ना, लेताय ना, वाचताय ना.
तुम्हाला कळलं का कोणते दाजी आहेत?
आम्हाला नाही कळत आजी.
बघा तुमच्याच गावातल्याला कळलं ना, नाव सांगा की.
आ ते भयासाहेब बदामराव पंडित नाही का, यांचा मेवना कोण लागेल ते?
हा हा, बर
आज एवढं कळा ना का? अरे काय राव, च म्हणलं चपीला ओळखत राव, ते म्हणलं
बर, मामा नमस्कार.
राम राम.
मला सांगा, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे,
चपीला ओळखत.
हा, आमदार चांगला पाहिजे ना.
कसा पाहिजे आमदार गेवराईचा? बर, आता भरपूर पर्याय आहेत, काय कोणाला पसंती आहे तुमची?
हां हां, आम्ही सिलेंडरला सिलेंडरला हां, गॅस सिलेंडर.
हा, सिलेंडर. अच्छा, Gas cylinder. बर बर बर, बाकी कोण नाही आता?
आता काही नाही, ओबीसीची मतं ओबीसीलाच पडणार आणि मराठाची मत मराठ्याला पडणार.
हां,
तेच होईल ना ओबीसी.
बर,
हा, ओबीसी विरुद्ध मराठा.
अच्छा, तसं होईल.
हां,
पण आता ओबीसी लय मोठे उमेदवार आहेत, मग कोणता निवडणार?
मग असू दे ना किती बी. Gas cylinder.
Gas cylinder fix झालं.
हां.
बरं, इकडे जाऊया बाबाकडे. बाबा राम राम.
हा.
कसं पाहिजे आमदार,
चांगला पाहिजे, कसं पाहिजे कोणी येईल ते
कोणाला द्यायचं निवडून मग? तुम्हाला काय वाटतं कोण येईल?
काय माहिती आता गावात. आता काय म्हणते, काय सांगतात बरं तुम्ही?
मला सांगा, badamrav pandit, vijaysinh pandit की laxman Pawar?
नाही काय सांगता येत आता, चौखूनच बळीन काय
सांगता नाही येत, सगळीकडूनच बळ आहे. इकडं यांच्याकडे जाऊया, मामाकडे. मामा नमस्कार, काय चाललंय?
राम राम. काय नाही, विजयसिंह पंडितच येणार आहे.
हा, विजयसिंह पंडित येणार, कसं काय?
आमचे म्हणजे घड्याळीलाच मतदान करा.
अच्छा, घड्याळीला मतदान करणार. बरं, इकडं बघूया, इकडं काय आहेत. मामा नमस्कार, काय चाललंय?
नमस्कार. काय नाही,
निवडणूक आली दोन दिवसावर, कोण पाहिजे आमदार?
हेच येणार, हेच आमदार पाहिजे.
हेच कोण?
ते विजयसिंह पंडितच पाहिजे, तेच पाहिजेत.
vijaysinh pandit पाहिजेत. vijaysinh pandit पाहिजेत. बरं, इकडं तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला काय नाही, ओबीसीमुळे आम्ही प्रिया प्रियंकाताई खेडकरला मतदान करणार आहेत.
अच्छा, ओबीसीमुळे priyanka khedkar. किती मतदान आहे गावात?
गावामध्ये एक एक बाराशे मतदान आहे सगळं,
गावाचं कसं काय खरं असतं राव, लबाड जाऊन गाव असतं, गावाचं काय खरं,
हां,
सहाशे होईन प्रियंकाताईला.
टंगडं वर केलं लबाड.
सहाशे priyanka होईल. बरं, हां,
नाही नाही, इतकं नाही होणार.
दोन तीनशे होणार, तीनशे चारशे.
अच्छा, तीन चारशे होईल.
तीनशे तीनशे लीडवर विजयराजेच राहणार.
कोण राहील लीडवर? कोण राहील? विजयराजे राहतील. बरं, अजून इकडे जाऊया, बाकीचे काही आहेत, सगळ्यांसोबत चर्चा करूया. बाबा राम राम.
राम राम.
काय चाललंय?
काय बरं झालं.
बरं, विधानसभा निवडणूक आली, कोणाला करायचं आमदार यावेळेस?
आमचं मत विजयसिंह पंडित का
विजयसिंह पंडित निवडून येतील वाटतंय?
वाटतंय.
वाटतंय. बर, हा, शंभर टक्के.
शंभर टक्के. शंभर टक्के.
बर, इकडे जाऊया. बाबा नमस्कार.
गुलाब तुरकुमारे.
हा, गुलाब तुरुप मारे. बर, कोणाला करायचं आमदार?
ते आता हिसाबातच असल्या पण गडी.
काय तुम्हाला काय वाटतं, कोण पण? गडी.
हा.
बर, का बरं?
ते माझा आवडता विषय.
अच्छा, आवडता विषय.
हा.
बर, इकडे जाऊया, तरुणांच्या काय भावना जाणून घेऊया. काय वाटतंय, विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, कसं पाहिजे आमदार?
आमदार चांगला पाहिजे, पण आता <clears throat> गेवराई विधानसभेत न- नवीन तडफदार आम्ही priyanka khedkar यांना गावातूनच लीड देणार.
हा अच्छा, गावातून लीड देणार त्यांना.
हो.
बर, आता dhananjay munde आणि पंकजाताईंनी जर आदेश दिला वरून की बाबा गडीलाच मतदान करा, ऐका ना लोक.
आणि गावातून लोक ऐकाना गेलेत ना, ऐकाना गेलेत.
बर, इकडे काय सांगताय?
आज तिन्ही पंडित.
आम्ही वंचित बहुजन आघाडीलाच निवडून देणार.
अच्छा, वंचित बहुजन आघाडी.
हा, कारण आम्हाला आता जात फॅक्टर दाखल्याशिवाय आम्हाला आता पर्याय राहिला नाही. ओबीसी वर्चस्व मराठा, ज्या ताईचा बदला घेण्यासाठी आम्ही ओबीसी फॅक्टर गेवराई तालुक्यात राबवणार.
बर, अच्छा, गेवराईचं सीट निघेल वाटतं ओबीसी तुम्हाला?
निघलंच पाहिजे, निघणारच.
अच्छा, पण आता मग ते पंकजाताई, dhananjay munde यांचं बी खच्ची करतो ना.
एक हजार एक टक्का निघालच पाहिजे. ते पंकजा ताई dhananjay munde खच्ची करायचं काय संबंध नाही. ज्या टायमाला ताईच्या प्रचाराच्या टायमाला पंडिताचे पवारचे लोक ऐकत नव्हते त्यांचे, आता आम्ही धनुभाऊच्या ताईचा ऐकायला काय मग मगता घेतला काय त्यांचा?
हां हां हां
आम्ही मागता घेतला नाही. आम्ही आता एकच परवून ओबीसी सर्व.
हा, काय चाललंय?
बरं चाललंय.
विधानसभा निवडणुकी तोंडावर,
आपले जे भाऊ
कसा पाहिजे आमदार गेवराईचा?
आपले साहेबच पाहिजे. मी तिथं लहानपणापासून काम केलं त्याच्याकड, शिवाजीराव पंडित.
कोणते साहेब पण? शिवाजीराव पंडित.
हा, त्यांचे चिरंजीव आता vijaysinh pandit.
अच्छा, vijaysinh pandit निवडून येतील वाटतंय?
हा, मग शंभर टक्के बघा तुम्ही.
बर, अच्छा, निवडून येतील वाटतं तुम्हाला.
हा.
बरं, तिकडे मा एक मावशी, त्यांच्याकडे जाऊया आपण, काय बोलतात बघूया. थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट. ताई, काय चाललंय?
काही नाही, बरे.
आवरले काम वगैरे?
हो.
बर, महिलांचं मतदान कोणाला यावेळेस?
यांनाच, भैयाला.
कोणाला? भैया साहेब, म्हणजे विजयराजे पंडित.
हा. हो.
बर बर बर, ठीक आहे. तिकडं जाऊया, अजून पलीकडे काही मंडळी आहेत, तिकडे जाऊयात. अहो मला सांगा, विधानसभा निवडणूक जवळ आलेली आहे, प्रचार शेवटच्या टप्प्यात आलाय, गेवराईचा आमदार कसा पाहिजे?
हा. हो. चांगलं पाहिजे.
चांगलं म्हणजे कसं?
विकास करणार पाहिजे ना.
विकास करणारा पाहिजे.
हां.
कोणता विकास बाकी गेवराईचा व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
जरा बराच झाला आहे वाटतं, अजून अजून करतेत ना.
हां, कोणते काम आहेत जे व्हायला पाहिजे?
हां.
काय वाटतं? असं एखादं काम सांगा की जे व्हायला पाहिजे खरंच गेवराईमध्ये.
आता काय, हां, हाय चांगलं, सगळे कामं झाली आता.
अच्छा, सगळे कामं झाले. बरं, मला सांगा, कुणाला द्यायला पाहिजे निवडून?
आता काय जनता आहे, जनतेचं काय जिकडं मत.
हां, तुम्हाला काय वाटतं कोणाकडे जायला पाहिजे?
हां,
तुमचं मत काय सांगता, तुम्हाला काय वाटतं?
वाटतं भाजपला यावा, भाजप चांगलं आहे.
हां, अच्छा अच्छा, महायुती म्हणजे विजयराजे पंडित.
महायुती. हां.
बर, इकडे जाऊया पुढं. काय वाटतं बाबा?
मी त्याला नाही बाबा, मी त्याला नाही, मी जवळ रोडची.
हा, कुठले तुम्ही? जवरवाडी. तुमचं मतदान कुठे?
हा, जवळ रोडलाच
हा, जवरवाडीला आहे, पण गेवराईतच आहे ना.
गेवर गेवर.
कसा पाहिजे आमदार?
जे कापसाला भाव त्याला पाहिजे, भाव नाहीत कापसाला, सोयाबीनला भाव नाही.
बर, आता मला सांगा, लक्ष लक्ष्मण अण्णा पवार उभे आहेत, बदामराव पंडित उभे आहेत, विजयराजे पंडित आहेत, बाकी अजून पक्षाचे उमेदवार आहेत.
शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या मालाला कोणत्याच भाव नाही. हा,
तुम्हाला काय वाटतं?
आता काय जे आता जनताच्या काय सांगणार आहे
हा, पण जनतेचं झालं, तुम्हीच जनता आहेत आता.
पण आम्ही काय आम्ही काय आम्ही घडलंच मतदान करते, काही असलं तर बाकी काय.
हा, घडीलाच करणार.
हा.
बर, बघू एकदा इकडं मग महायुतीला थोडी पसंती दिसते आपल्याला. बाबा, तुम्हाला काय वाटतंय?
मला काय नाही येत नाही, लिहिता येणार नाही.
तुम्ही कुठले आहेत?
इथं जा ये इथलेच
नाही लिहायचं जाऊ दे, तुम्ही कुठले आहेत? इथलेच बोला ना. इथलेच आहेत. निवडणुकीत मतदान करीत असतात का नाही?
हा
करत असतात. आता आली ना जवळ चार दिवसावर.
आले ना, तुटक धरा ना, एवढं काही आहे का?
नाही नाही, काही नाही, काही नाही, तू टाकायचे ते.
हा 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 बरं.
बरं, मला सांगा बाबा, आमदार कसा असला पाहिजे बरं?
आता लबाडाला पुढं आणायचं आणि चांगल्याला मागं ढकलायचं, असा आमदार पाहिजे.
हां, बर,
माझ्या कामाकरता कोणत्याच खासदारांनी आणि आमदारांनी काही केलेलं नाही.
हां
तर मी असं ठाम केलं होतं की मी सरपंचाला सगळं तर मतदान केलं नाही.
हां हां,
मी असं ठरलं होतं की मी यायला पण मतदान देणार नाही, करणार पण माझ्या कामाला कोणता उभा राहिला आमदार?
आता ह्यावेळेस मतदानच नाही करायचं मग.
शिवाजीरावपासून आहे तर मला काय दिलं कुठंशी एवढंसं कोपरा गावठाणे जागेतून मग उचकून लावलं, तर मी मतदान कोणाला करणार?
हां हां हां
आमचा मामा होता तेव्हा त्याच्या पाठीमागं चलत होतो, त्याने पण विकास नाही मोहा केला.
हां हां हां,
हे आताचे सुद्धा गावातले कोणी काही करू शकले नाही.
मग आता मतदान करणार आहेत का नाही यावेळेस?
करणार मी म मन राहिलं मग
पण यांना नाही करणार. उमे- जे आता उमेदवार उभे आहेत, जे आधी आमदार होते.
हे आहे तर, पण मग जिकडे देव सांगन तिकडे मी मतदान करणार.
हां, देवाच्या मनावर तुमचं
बास बास, माझ्याकरता फक्त देव उभा आहे.
जे बटन दिसन ते दाबणार.
दिसन नाही मग इच्छा
हा, तुमचा कल कोणाकडे मग? काम काय बघणार?
मग कोणाला मी लेकराला सांगत नाही तर मी दुसऱ्याला काही ओपन करू शकणार नाही.
हा, बरोबर. हो, इकडे इकडे,
मोह दुःखच कोणी निवारण केलेलं नाही ना.
बरोबर बरोबर.
ह्या बीड जिल्ह्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रातही माझ्यासारखं खोटं काम झालेलं नाही.
एक मिनिट थांबा ना, एक एक मिनिट थांबा ना.
आता काय सांगायचं, निश्चय ऐकून घेणार आहेत आमच्या सावरगावचा मंडळ.
तुम्हाला काय वाटतंय? काहीच नाही.
कोणाला?
तर आज आपण सावरगावमध्ये आलो होतो, तर या ठिकाणी बघू शकतात ह्या आहेत जनतेच्या भावना. तुम्हाला काय वाटतं गेवराईचा आमदार कोण होईल? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.